अशा लोकांना जो होणारा तोटा आहे आयकर न भरला,
तोटा फायदा ज्याच्या त्याच्या अँगलने घेतो.
ओके,
माझ्या प्रोफेशनमध्ये लोक Tax वाचायचाच प्रयत्न करतात.
का तो स्वतःच्याच पायावर कळत न कळत धोंडा पाडून घेतो.
नाही सर, तो कुऱ्हाडीवर पाय ठेवतो. अरे पण ज्याचा सव्वा सव्वा कोटीचा टर्नओव्हर त्याला कळते मला दहा लाख रुपये महिन्याला फिरताय,
हम्म.
त्यांनी का चोरी करावी? उलट तू एक कोटी वीस लाखावर ना दोन कोटी चाळीस लाख कसं जाते हे पाहायचं. म्हणजे मी असं नाही की तू राजकारणी म्हणून तुला दोष देणार, आमच्या पण चुका आहे, आम्ही पण हे सल्ले देतो.
हम्म. हम्म. तर त्याचं पण दहा रुपये बारा रुपये जो GST येतो तो आम्ही खिशातून भरायचा का? काही लोक GSTच्या विषयावरून डायरेक्ट म्हणतील आता याला चाट कशाला घ्यायचा अंगावर. शंभर पैकी नव्याण्णव टक्के लोकांनी नाही त्याची अनुकरण केलं तरी चालेल, पण एक टक्का लोकांनी अनुकरण केलं, त्यांची ग्रोथ झाली तरी आपल्या दृष्टीने फायदा. ओके, मग दुसरा जो प्रवर्ग आहे यातला, माझ्या प्रश्नाला जो दुसरा अँगल होता, हेच तुझं म्हणणं आहे, पण अनेक लोक असं असतात व्यवसायातून दोन पैसे मिळायला लागले की ते कमी दाखवण्याचं प्रमाण आहे आणि ग्रोथ तर व्यवसायात पाहिजे. आता दुसरा जो अँगल आहे की तुमचं उत्पन्न दहा लाख आहे आणि तुम्ही दाखवता कमी आहे, बरोबर? तर अशा लोकांना जो होणारा तोटा आहे आयकर न भरल्याचा, इनकम टॅक्स न भरल्याचा, त्याच्यावर तू काय सांगशील?
नाही ते भरतात ना, पण ते कमी भरतात.
हा, मग त्याचा तोटा काय?
आता हे बघ, तोटा फायदा ज्याच्या त्याच्या अँगलने घेतो.
ओके,
हा खूप मॉरल आणि नैतिक प्रश्न झाला तुम्हाला जो विचारलाय तो. माझ्या प्रोफेशनमध्ये लोक Tax वाचायचाच प्रयत्न करतात.
का?
सवय लागली सर,
ओके, मग त्याचा त्यांच्या आयुष्यावर काय परिणाम होतो?
खूप होतो ना सर.
मग हा परिणाम आम्हाला ऐकून घ्यायचा आहे. असं आहे, शंभर पैकी नव्याण्णव टक्के लोकांनी नाही त्याची अनुकरण केलं तरी चालेल, पण एक टक्का लोकांनी अनुकरण केलं, त्यांची ग्रोथ झाली तरी आपल्या दृष्टीने फायद्याची आहे.
माझं असं म्हणणं आहे की
हां.
तू ॲव्हरेज बेसिसवरती इन्कम शो कर, कारण व्यवसायात उत्पन्न हे फिक्स नसतं, ते कमी अधिक कमी अधिक होत असतं.
हम्म. ओके ओके, बरोबर, शंभर टक्के, शंभर टक्के.
मी म्हणत नाही तू खूपच जास्त इन्कम दाखव, सगळं दाखव असं पण म्हणत नाही, हे मैत्रीत बोलतोय, पण तू एक ॲव्हरेज मेंटेन कर आणि ॲव्हरेज ग्रोथ पण मेंटेन कर, जेणेकरून बँकेला पण तुला कर्ज वाढवू देताना, तुला डेव्हलपमेंटसाठी जाताना सपोर्ट करता येईल.
हम्म. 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 ओके ओके हम्म. ओके
ग्रीनफील्ड मधल्याला थोड्यापासूनच सुरू करायचंय, त्यामुळे तो बिचारा दाखवत जातो.
हम्म. ओके.
पण जो सेटल आहे ना तो म्हणतो कशाला, आता बस झालं.
हम्म. हम्म.
आणि उद्या जेव्हा त्याला धंद्याला गरज पडते मग नुकसान,
हम्म. हम्म.
मग म्हणतो आता काय करायचं, आता काही नाही, थांबायचं वर्षभर, काय पर्याय.
हम्म. हो. हम्म.
हे ज्याने त्याने समजून घ्यायचंय, ज्याच्या त्याच्या हिशोबाने.
हं.
आणि जर तुम्हाला टॅक्सच नाही आता बारा लाखापर्यंत, आता सात आणि पुढे बारा, तर तुम्ही तर बिंदास रिटर्न भरले पाहिजे रे.
हं. हं. हं.
त्या किरकोळ दीड हजारासाठी दोन हजाराच्या शेतकरी सन्मानासाठी पैशाकरता जर तुम्ही रिटर्न भरत नसाल असलेल्या उत्पन्नांचे, काय उपयोग आहे रे केतन?
हं. तेच माझं मत आहे की ज्यावेळेस नवा व्यावसायिक घडतो त्यावेळेस त्याला या सगळ्या गोष्टींचं ज्ञान नसतं आणि तो स्वतःच्याच पायावर कळत न कळत धोंडा पाडून घेतो
नाही सर, तो कुऱ्हाडीवर पाय ठेवतो.
डायरेक्ट.
हा, तो पायावर कुऱ्हाड नाही मारत, तो कुऱ्हाडीवर पाय ठेवतो.
हं.
तुला एक गंमत सांगतो.
हं.
काल परवाच एक व्यक्ती आला होता माझ्याकडं.
हं.
सर्वसाधारण त्याचा ऐंशी लाखाचा टर्नओव्हर असेल, ऐंशी पंच्याऐंशी लाखाचा वार्षिक.
हो. बर बर.
मला म्हणे सर आपला कोटी रुपयापर्यंत टर्नओव्हर आहे. म्हटलं गुड, यावर्षी तर शंभर टक्के सव्वा पण जाईल म्हणे.
हं.
म्हटलं गुड.
हं.
मला एक दहा लाखाची सीसी द्या ना राव म्हणे, किंवा पंधराची द्या म्हणे.
बर.
म्हटलं बँक स्टेटमेंट घेऊन ये.
हं.
बँक स्टेटमेंट घेऊन ये, मी चेक करतो करंट अकाउंटला.
हं.
करंट अकाउंटला पस्तीस छत्तीस लाख फिरलेले, बाकी कॅश.
वा, आजच्या जमान्यात.
हा, मग म्हटलं भाऊ हे आता पस्तीस, ते माझे जुने कन्सल्टंट होते ना, त्यांनी मला सांगितलं होतं की GST नंबर काढू नको.
व्हेरी नाईस. हं. अरे बापरे, कन्सल्टंटनी सांगितलं.
हा चाळीस लाखाचा हा CA कन्सल्टंट आम्ही सांगतो असं काही ना, हे बघ मी पण सांगतो, जर तुझा ताणून धंदा पंचेचाळीस लाखाचाच होणार ताणून,
हा, तेच तेच. हा. हा. नाही, पण त्याचा ऐंशी लाखापर्यंत जातोय ना.
अरे त्याचा ऑलरेडी आहे एक कोटीच्या वरती, मी नाही म्हणत नाही, पण ज्याचा ताणून चाळीस बेचाळीस जातोय, आम्ही म्हणतो भाऊ दोन तीन कमी कर, नको त्रास वाढू तुझ्या मागे, कारण की तुझं येणारं परचेस काय महाराष्ट्रा बाहेरून नाही, तुला GST नंबरची गरज नाही, आणि आतापर्यंत तू काढलेलं नाही किंवा काढून तुझी अडचण झाली जे काय असेल ते.
मग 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 त्याला हा. नाही, ते ठीक आहे ना मग. हा. हं. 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 हं.
आम्ही म्हणतो ठीक आहे कर थोडा ऍडजस्ट. अरे पण ज्याचा सव्वा सव्वा कोटीचा टर्नओव्हर त्याला कळते मला दहा लाख रुपये महिन्याला फिरताय,
हं.
त्यांनी का चोरी करावी,
काहीच करा नाही.
कमवतोय ना.
हं.
उलट तू एक कोटी वीस लाखावर ना दोन कोटी चाळीस लाख कसं जातील हे पाहायचं
बरोबर आहे.
की नको नको ते कॅशच द्या ना, हे म्हणून धंदा कमी करायचा. आणि आता निम्म्या लोकांकडे फोन पे, म्हणजे तुम्ही तुमच्या धंद्यालाच मारक वागताय.
हं.
याच्यामध्ये चुका आमच्या पण, आमच्या प्रोफेशनच्या पण, म्हणजे मी असं नाही की तू राजकारणी म्हणून तुला दोष देणार, आमच्या पण चुका आहेत, आम्ही पण हे सल्ले देतो.
बर. हं. हं. बर. नाही, मला त्याच अनुषंगाने आता एक अजून एक प्रश्न विचारायचा आहे की व्यावसायिक ग्रोथ करणं, त्याला कर्ज मिळणं, आपण पहिल्या मुद्द्यावर होतो कर्ज मिळणं, आता वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या, मला अनेक लोक जे आत्तापर्यंत ज्या चर्चा झाल्या त्या आपण मूळ मुद्द्याकडे पण परत येऊ, पण GSTच्या बाबतीत एक समज गैरसमज आहे.
अवघड नाही रे.
ज्या व्यावसायिकांना Gst ची गरज आहे ते Gst नंबर काढत नाही, Gst भरत नाही, आणि ज्यांना गरज नाही ते बिचारे ग्रोथसाठी Gst नंबर काढतात, Gst भरण्याचा प्रयत्न करतात. तर ही जी दोन विचारसरणी, दोन वेगवेगळ्या अँगल आहे समजा आपण बघू विचारांचा ज्याचा त्याचा, त्याच्यावर तुझं मत काय आणि Gst नंबर खरंच काढला पाहिजे का नाही काढला पाहिजे ह्याच्यावर तुझं मत काय?
प्लेन सांगू,
प्लेन, एकदम प्लेन.
तुला जर खरंच ग्रोथ करायची आहे तर माझं पहिलं वाक्य होतं की धंदा वाईट ठेव,
येस.
काही होत नाही बॉस, खूप नॉर्मल रक्कम भरावी लागते, पण धंदा कुठच्या कुठं नेता येतो. लोकांची चूक काय माहिती का, चोरी करायची जी इथं बसलेली सवय आहे ना, त्या सवयीच्या नादात आहे ना ते स्वतःच स्वतःला बेड्या घालतात. त्यांची शंभर किलोमीटरच्या स्पीडनी गाडी चालवायची ताकद आहे, ते स्वतःच पस्तीस किलोमीटरचा लॉक टाकताय गाडीला की माझी गाडी पस्तीस किलोमीटरच्या वरती चालणारच नाही. ताशी
म्हणजे तुझं म्हणणं आहे Gst हा बूस्टर डोस आहे,
बूस्टर डोस आहे, काढलाच पाहिजे.
आता याच अनुषंगाने तुमच्या मनातला आणि माझ्या मनातला एक प्रश्न आहे, माझ्या पण मनात तो प्रश्न येतो, माझा Gst नंबर आहे, शंभर रुपयाची समजा एखाद्याने वस्तू घेतली आपल्याकडून, तर त्याच्या पण दहा रुपये बारा रुपये जो Gst येतो तो आम्ही खिशातून भरायचा का? असा एक सर्वसामान्य ढोबळ गावठी प्रश्न आहे, त्याचं उत्तर मला पाहिजे.
अरे केतन, मी तुला समजून सांगतो
हां.
Gst वर्क कसं होतं. मी एखाद्या डिस्ट्रीब्युटरकडनं शंभर रुपयाची वस्तू आणली जिच्यावर मी अठरा रुपये Tax भरला.
ओके. हम्म.
मी त्याला पैसे किती दिले? एकशे अठरा रुपये.
हम्म.
माल आला माझ्या दुकानात, तो माल मी एकशे पन्नास रुपयाला विकला.
ओके. हम्म. ओके.
कितीला विकला?
एकशे पन्नास.
एकशे पन्नास वर अठरा टक्के Gst म्हणजे सत्तावीस रुपये Gst मी लावला.
ओके.
म्हणजे कस्टमरकडनं मी किती रुपये गोळा केले? एकशे सत्याहत्तर रुपये.
एकशे सत्याहत्तर. हम्म.
किती? एकशे सत्याहत्तर.
एकशे सत्याहत्तर. हम्म.
आता मी कस्टमरकडनं सत्तावीस रुपये Gst चे घेतले.
ओके.
चोरी कुठं होती समजून घे बरं का, काय सांगतोय, चोरी कुठं होती.
हम्म. हम्म. हम्म.
आता मला दिसतं मी एकशे सत्याहत्तर घेतले, ते सत्तावीस मी कस्टमरकडनं घेतले ते Gst चे.
हम्म. हम्म.
मला त्याच्यात लालच सुटती आणि ते खिशात घालायचे असते.
बर.
इथं घोडं पेंड घात.
नाही, पण आता लोकांचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर शंभर टक्के मला मिळालं.
अरे सत्तावीस रुपये तू भरतच नाही ना,
शंभर टक्के.
तू शंभरला वस्तू आणली, दीडशेला विकली, अठरा रुपये तू Gst भरलेला होता, सत्तावीस रुपये तू कस्टमरकडनं गोळा केला.
ओके. हो. कस्टमर गोळा.
जो फरक आहे अठराचा सेटऑफ मिळाला, सत्तावीस गोळा केलेला, अठरा वजा झाले, नऊ रुपये जे तू तुझ्या प्रॉफिटवर कमवले, पन्नास रुपये गुणिले अठरा टक्के तेवढेच तू खिशातून भरले, ते पण तू खिशातून नाही भरले, कस्टमरकडनंच गोळा केले.
हम्म. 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 येस.
मग तू घरातून काय भरले?
मग हाच प्रश्न अनेक लोकांना पडतो आणि त्याच्यामुळे ते Gst नंबर काढत.
चुकीचं आहे. लोकांना असं वाटतं की Gst मी माझ्या खिशातून भरतो.
हम्म. येस, तो गैरसमज जो आहे,
तो खिशातून भरत नाही. तुम्ही कस्टमरकडनं सत्तावीस रुपये घेतले, तुम्ही अठरा रुपये खरेदी करतानाच दिलेली.
हम्म.
आता जो फरक आहे नऊ रुपयाचा तो तुम्ही खिशातून भरताय, म्हणजे तुमचे अठरा वसूल झाले.
हा गैरसमज जो आहे तो सगळ्यांचा दूर होणं गरजेचं आहे.
तुम्ही नेट पन्नास कमवून बसले घरात साहेब.
शंभर टक्के. मग तेच मी म्हणतो.
आणि लोकांना काय वाटतं, सत्तावीसच्या सत्तावीस मी घरातून भरतोय. अरे पागल.
हम्म. हम्म.
बरं अजून एक गैरसमज असा आहे बरं का याच्यात,
हम्म.
GST नाही भरला प्रोडक्ट स्वस्त मिळतं.
येस, त्याच्यावर येणारच होतो मी.
स्वस्त मिळत नाही बॉस.
हं.
कोणताही डिस्ट्रीब्युटर तुला GST लावल्याशिवाय बिलिंग करत नाही.
मग हे छोट्या व्यापाऱ्यांना किंवा छोट्या व्यावसायिकांना का समजत नाही? मी अनेक लोक असे बघतोय की जे ज्यांच्यावर दिवसाढवळ्या जीएसटीचे रेड पडतात.
हम्म
त्याच्यातून निष्पन्न काय होतं, मला त्या खोलात जायचं नाही, परंतु त्या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस जीएसटीची रेड पडती त्यावेळेस त्याच्यावर काहीतरी त्यांनी त्याच्यावर दंडात्मक कारवाई होती, काहीतरी गुन्हा दाखल होतो.
गुन्हाच केलेला आहे त्याने. काय चुकीचं, गुन्हाच आहे.
मग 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 जर तो तुम्हाला खिशातून भरायचा नाहीये तर मग हम्म.
अरे हे समजत नाही ना सर, लोकांची मेंटॅलिटी काय माहिती का, लोकांना पेपर वर्क नकोय,
ओके.
आयतं पाहिजे. त्यांना काय वाटतं, पेपर ठेव.
हम्म. हम्म.
अरे तू खरेदी करूच राहिला, तू विकतो पण आहे, रितसर पैसे गोळा करतोय, तू GST कमी करून समोरच्याला बिल करतोय, शेजारचा GST वाला बिल करतोय, त्याचा टर्नओव्हर आहे पंधरा करोडचा, तुझा पन्नासच लाख राहू राहिला, एकच कोटी होऊ राहिला का?
हम्म. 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 बरोबर. हम्म. या सगळ्या गोष्टी
या गोष्टी. कारण तू म्हणतो मी खात्यात पैसे नाही घेणार,
हम्म.
मला कॅशच आणून दे.
हम्म.
नाही आहे लोकांकडे कॅश आता, लोकांच्या अकाउंटला पैसे.
हम्म.
लोक म्हणतात भाऊ फोन पे करा, तुला पाहिजे असेल तर सांग, नाही शेजारचा दुकानदार आहे. तुम्ही स्वतःहून स्वतःच्या पायावर धोंडा पाडताय सर.
ओके.
तुम्ही समजून घ्या, सगळ्यांनी GST द्या.
हम्म.
खरेदी जीएसटीतच चालू आहे, विक्री जीएसटीत करा, काही फरक पडत नाही भाऊ.
हम्म. हम्म.
बर तू तो GST घरातून भरत नाही.
हा मेन मुद्दा आहे.
तुझ्या महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर की भाऊ तो GST तू कस्टमर कडनं गोळा करतोय आणि तोच भरतोय, तुझ्या घरातून काहीच चाललेलं नाही.
हम्म. हम्म. ओके. नाही आता अ, पवन, तू जीएसटीच्या विषयात सांगितलं मला, पण आता समोरच्या आपल्या जे व्ह्युअर्स आहेत त्यांना पण, प्रेक्षकांना पण प्रश्न हा पडतो की GST नंबर काढणं खर्चिक बाब, दर महिन्याला GST भरणं खर्चिक बाब, आणि काही लोक जीएसटीच्या विषयावरून डायरेक्ट म्हणतील आता हे लचांड कशाला घ्यायचं अंगावर.
<laughs>
तर आता त्याच्यावर तुझं काय मत आहे? म्हणजे आता हा शब्द लचांड शब्द वापरायचा नव्हता मला शब्द प्रयोगात, पण आता लोकांची जी भावना आहे हा त्याच्यावर मी हा हा हा
त्यांची चूक नाही, लोकांची मानसिकता आहे, मानसिकता आहे, बरोबर मानसिकता आहे. बघ एक समजून घे, लोकांच्या हिशोबाने जर विचार केला, दीड दोन हजार रुपयाचं काय म्हणजे Gst नंबर काढ फक्त.
ओके. हम्म.
आणि जे गरजेचं आहे, जर मी कपड्याचं दुकान चालू करतो
हम्म. हम्म.
मी दोन नंबर मध्ये माल आणण्याची रिस्क घेतोय, याच्याऐवजी जर मी गुजरातमधून माल आणतोय, बेंगलोरमधून आणतोय, कलकत्त्यावरनं साड्या आणतोय, बनारसी बिनारसी सगळं सगळं करतोय.
हम्म. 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 हम्म.
अरे नंबर काढ, पहिल्या दिवशीपासून व्हाईट Gst बिलिंग घे, झंझटने दुकानात डिस्प्ले लाव, Business कर.
हम्म. हम्म.
अरे ज्या वेळेला ते बोकांडे येतील, रेड मारतील, त्यावेळेला ते जेवढं नेतील ना त्यापेक्षा ते रेग्युलर भरलेलं काय वाईट रे.
हम्म. हम्म. हम्म.
सुखाने झोप ना, माल वाईट, त्रास नाही.
ओके.
उद्या अघटित घटना आली, चोरी आली तुझ्या दुकानात, त्या कच्च्या बिलाची काय पुंगळी करणार आहे का तू?
हम्म. तीच प्रॉब्लेम आहे, गाजराची पुंगी.
हा, तू बिल असतील तुझ्याकडे, Gst भरलेला असेल, झंझट नाही, बिल आहे, सगळ्या गोष्टी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
काही कमी जास्त झालं, कॅमेराची शूटिंग घे, किती माल गेला काय गेला डिस्क्रिप्शन दे, टाक, क्लेम घे, झंझट ठेवू नको ना.
म्हणजे थोडक्यात Gst हा
अरे एक मिनिट, इंटरप्ट करतो. तू ते मंथलीला चार्ट म्हणला ना, हा ऐक ना, हा महत्वाचा.
ते तो महत्वाचा विषय.
ऐक, दीड दोन हजारात नंबर काढ, अरे पाच सातशे रुपये रिटर्न भरायला नाही तुमच्याकडे महिन्याला, काय व्यवसाय करणार तुम्ही?
हा. हम्म. हम्म. हम्म.
आता बोललं नाही पण
हम्म.
तुम्ही हॉटेलला जेवायला गेले ना, तिथं तुम्ही दीड दोन हजार बिल करता फक्त जेवणाचं, बाकी काही असेल तर अजून वेगळं, तुम्हाला तिथं खर्च करायला पैसा आहे, पण व्यावसायिक ग्रोथसाठी
हम्म. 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 पण व्यावसायिक ग्रोथला नाही. आता मला तेच त्याच अनुषंगाने हे जे तू सांगितलं की लोकांना Gst च्या बाबतीत निगेटिव्ह बाजू ज्या आहेत त्या जास्त माहिती आहे. आणि आत्ता तू जे सांगितलं चोरी झाली, अघटित घटना कोणती घडली किंवा बाकीचे जे बेनिफिट्स आहेत ते बेनिफिट्स या निगेटिव्ह पॉईंट्सपेक्षा चांगले असूनही लोक Gst काढत नाही, हा एकदम शोकांतिकेचा विषय आहे.
जास्त आहे, काढत नाही. अरे तू मला एक सांग, तू Gst धंदा करतोय, तुला मस्तपैकी पंधरा लाख रुपयाची वीस लाखाची सीसी मिळाली,
हम्म. हम्म. हम्म.
तू पेमेंट टर्म्स मध्ये समोरच्याला इन्स्टंट पेमेंट करून तीनशे रुपयाची गोष्ट दोनशे पन्नासनी विकत नाही घेऊ शकत, दोनशे साठनी सत्तरनी.
हम्म. हम्म.
आज तो तीस रुपये मार्जिन वाढलं की नाही?
हम्म. शंभर टक्के.
तुझ्या कॉम्पिटिटरला जी गोष्ट तीनशेला येते ती जर तुला दोनशे सत्तरला यायला लागली, मार्जिन वाढलं ना तुझं, झाली ना ग्रोथ.
हम्म. हम्म. शंभर टक्के. शंभर टक्के.
बँकेत गेला, सगळे व्हाईट बिल आहे, वन ला दिसतंय, टू बी ला माल आलेला आहे, थ्री बी मध्ये रिटर्न भरलेलं आहे, क्रिस्टल क्लिअर डॉक्युमेंट जात आहे, काय त्रास उरला?
हम्म. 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 काहीच नाही.
बरं काय खर्च केला रे तू?
हम्म.
दीड हजार रुपये नंबर काढायला टाकले, दोन हजार नंबर काढायला दिले, संपला विषय.
हम्म. हम्म.
महिन्याला सातशे साडेसातशे रुपयांनी वार्षिक आठ आणि नऊ हजार रुपयाचा खर्च तुझ्याकडनं होत नाही.
मग काय व्यवसाय करायचा?
व्यवसाय करतो कशाला?
नाही, आता हे झालं Gst.
हे लोक सांगतात दीड आणि दोन हजार रुपये महिन्याला लागतात, एवढे कुणीच घेत नाही.
हां. Okay.
Average rate is seven hundred eight hundred rupees per month.
हे सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि आता याच्याच या ज्या तुझ्या व्यावसायिक बाबीतल्या नव्या व्यावसायिकांसाठी ज्या गोष्टी तू सांगितल्या त्याच्याच अनुसरून, पण त्याच्या थोडासा पुढं जाऊन आपण या विषयावर आता चर्चा करणार आहे की समजा नवे व्यवसाय जे ते सुरू केले पाहिजे, नव्या व्यवसायात आलं पाहिजे, बरोबर.
केले पण
तर त्याच्यामध्ये एक प्रश्न पडतो अनेक लोकांना, किंवा आता मी पण फिरताना सगळीकडे ज्या ज्यावेळेस जातो आपण त्यावेळेस बघतो अमक्या अमक्याची फलाण्या फलाण्याची दोनशे वीस शाखा, पाचशे वीस शाखा, सातशे वीस शाखा, म्हणजे
<laughs>
हा एक प्रश्न पडतो म्हणून विचारलं. तर वेगवेगळ्या विषयामध्ये फ्रँचायझी असतात, बरोबर.
तू फ्रँचायझ वरती समजलं,
आणि आपण पहिल्या राऊंडला ज्यावेळेस जातो, समजा मी समजा मुंबईला चाललोय, मी जाताना नाशिकमध्ये, सिन्नरमध्ये किंवा संगमनेरमध्ये किंवा अजून तळेगाव सारख्या गावात अशा बोर्ड बघितले आणि परत एक दोन चार महिन्यांनी गेलो की तिथं त्यातलं निम्म्याच्या वर ठिकाणी ते बंद झालेलं असतं.
बंद झालेला असतो.
तर ज्या फ्रँचायझी सिस्टीम आहे त्याचे दोन अँगल असू शकतात. समजा त्याच्यामध्ये उतरणं नव्या मुलांसाठी योग्य आहे किंवा स्वतःचा सेटअप उभा करून स्वतः व्यवसायात उतरणं गरजेचं आहे.
योग्य
मला म्हणजे कोणाविषयी निगेटिव्ह नाही हे करायचं, पण पण एक तरुण उद्योजक म्हणून.
समजलं मला घेत, पॉझिटिव्ह बोलतो तू, तू जेन्युइन सांगतोय, जेन्युइन.
येस. हम्म.
आता समजून घे घेत दोन गोष्टी.
हम्म. हम्म.
यांनी फ्रँचायझ चालू केली, यांनी स्वतःचा व्यवसाय चालू केला.
हम्म. हम्म.
फ्रँचायझ चालू केल्यानंतर चव सेट आहे.
हम्म.
चव कशी आहे?
सेट.
कारण दुसऱ्यांनी ट्रायल घेतली, एरर घेतली, त्यांनी त्याची घासली,
हम्म. बरोबर.
त्यांनी खस्ता खाल्ल्या आणि मग त्यांनी चव डेव्हलप केली जी सर्व लोकांना आवडली, म्हणून लोक त्याची फ्रँचायझी घेऊन राहिले.
हम्म. येस. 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 हम्म.
म्हणजे याच्याकडे चव नॅचरल आहे
हम्म. म्हणजे त्याचा बेस पक्का आहे.
झाला.
येस.
आता जर त्यांनी मार्जिन वाढवण्याकरता त्याचा माल घेणं बंद केलं, पंधरा दिवस त्याच्या मालावर चालवायची, आठ दहा दिवस बिना मालाची स्वतः काहीतरी करून चालवायचं, पुन्हा आठ दहा दिवस त्याचा माल घ्यायचा, हे जर धरसोड धरसोड यांनी केलं,
हम्म. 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 हम्म.
हा संपलाच.
एक्झॅक्टली मला तेच विचारायचं आहे की हां हां येस.
कारण की आज जी चव मिळाली ती उद्या नाही मिळणार, परवा परत मिळेल, तेरवा नाही मिळणार.
हम्म. हम्म.
लोक जाणं बंद करतील.
हम्म. हम्म. हम्म.
तू जर फ्रँचायझ करतोय तो ऑनेस्टली तो माल घेऊन ती क्वालिटी मेंटेन करून करत राहा, दोन पैसे नफा कमी होईल पण सर्वायवल.
हम्म. हंड्रेड पर्सेंट. हम्म. ओके.
ओके. आणि जर नवीन स्वतःच तयार करतोय तर सुरुवातीचे दोन तीन महिने खस्ता खायची तयारी ठेव.
हं. म्हणजे थोडक्यात जैन समाजाचं जे तुझ्या वडिलांनी उदाहरण दिलं त्या पद्धतीचं ते आदर्शवत उदाहरण आहे.
हा, तुला चार लोक शिव्या पण देतील. हा, चार शिव्या पण देतील. हा, लोक काय म्हणते, हे काही चव नाही राव आज तुझी.
हं. हं.
समजून घे, आज माझं बनवताना काहीतरी चुकलं, चवीत बदल कर.
हं. येस. ओके.
अदल बदल अदल बदल करत दोन तीन महिन्यात सेटल होशील.
हं.
पुन्हा त्या पुढच्या दोन तीन महिन्यात गुडविल गोळा करशील आणि लाईफ लॉंग चालशील.
हं. ओके.
जुन्या काळात कुठं होती रे फ्रँचाईज कन्सेप्ट?
तेच मी म्हणतोय.
आपल्या गावात एवढे चहाचे दुकानं होते, कोणती फ्रँचाईज होती रे?
हं. हं.
चालले नाही का राव, बंगले आले त्यांचे, भाऊ भाऊ तीन असेल तर तिघांचे तीन बंगले आले.
हां.
नाही कुठं आलंय, झालंच ना.
शंभर टक्के. शंभर टक्के.
दोन्ही चांगलंच आहे, फ्रँचाईज पण चांगली, स्वतःचा व्यवसाय करण्याची धमक असणं पण चांगलं, पण सगळीकडे चिकाटी पाहिजे.
हं. हं.
आणि फ्रँचाईज मध्ये एक गोष्ट ध्यानात ठेवावी लागेल, तुला त्या ब्रँडशी गद्दारी करून चालणार नाही.
येस.
तुला त्याचा माल रेग्युलर घ्यावा लागेल आणि रेग्युलर तेच प्रिपरेशन ठेवावं लागेल. जर तू म्हटला चार दिवस त्याच्या प्रिपरेशनवर चालू, उरलेले चार दिवस धकू, तर धकवताना तुझ्याकडनं क्वालिटी मार खात असेल त्याचा कस्टमर बेस नाराज होणार आहे, तो निघून जाणार आहे, तो पुढच्या वेळेला परत येणार नाही सर.
हं. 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 हं.
याच्याने फ्रँचाईज जादा बंद पडताय सर.
ओके.
हा भाई, लोक रोस्ट करतात, पाचशे झाल्या का कोणाच तरी जळती,
हं. हं.
त्याच्या आग लागती, तो म्हणतो अच्छा पाचशे,
हं. हं.
मग तो त्याला नाव ठेवायला चालू करतो.
हं.
आपण हे रोस्टिंग बिस्टिंग साईडला ठेवू,
तेच माझं मत आहे.
आपण जेन्युइन ठेवू.
हां.
फ्रँचाईज वाईट नाही, पण मग ती त्या पद्धतीने चालवली गेली पाहिजे,
ओके. हं.
क्वालिटी कायम मेंटेन झाली पाहिजे.
हं.
कॉम्प्रोमाइज झालं गिरेक तुटणार
म्हणजे ती जबाबदारी जो उद्योजक किंवा व्यावसायिक त्यात उतरतो त्याची जबाबदारी आहे.
त्याची. हा काय होतं, आठ पंधरा दिवस तो आहे ना त्याची चहा पावडर घेतो, त्याचा चहा बनवतो, नंतर त्याला वाटायला लागतं माल जमलं, तो स्वतःची चहा पावडर टाकतो आणि बनवतो आणि चवीत झक मारतो.
हं. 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 हं.
आणि जे महिनाभराचं गोळा केलेलं गुडविल आहे ते पुढच्या महिन्यात ठॉय करतो.
हं.
मग लोक येत नाही, मग ते दुकान बंद पडतं.
हं. हं.
जर तुझ्यात गट्स आहे ट्रायल अँड एरर करायची, थांबायची तयारी, तुझ्या घरच्यांची थांबायची तयारी, तू ट्रायल एरर कर, धंदा सेट कर, स्वतःच्या जीवावर स्वतःचा ब्रँड मोठा कर.
हं. हं. नाही, आता हे शंभर टक्के तू जे सांगितलं या दोन्ही उदाहरणांमध्ये तुम्हाला एक गोष्ट कॉमन आहे, चिकाटी.
चिकट
बरोबर. Profit loss तुमचा जो कमी जास्त होणार आहे, जर फ्रँचायझी बिझनेसमध्ये तुम्ही गेले तर तुमची रिस्क थोडी कमी होती, त्याच्या ब्रँडवर चालायची.
शंभर टक्के कमी, कारण की क्वालिटी नॅचरल येते,
पण तुम्हाला तुमची रिस्क ही राहती की तुम्हाला तुमच्या प्रॉफिटसाठी, हा येस येस
मार्जिन कमी होणार आहे. यार मला जर पाच रुपये मिळत असतील स्वतः बनवून तर त्याच्याकडनं घेतलं रुपडा कमीच मिळणार आहे ना, काय चूक आहे?
शंभर टक्के. म्हणजे त्या रुपयाकडे पाहण्याची
हा, जर तू फ्रँचाईज घेत असेल तर मग त्या रुपयाकडे, हा त्याला काय कमवायचं ते कमवू दे, तू तुझ्याकडे लक्ष दे.
हा तर तुझी ती मानसिकता पाहिजे, म्हणजे तुमची. येस Yes yes.
हा झाला फ्रँचायझी आणि तुमच्या ओन Business.
स्वतःच्या स्वतःचा Business सेट करताना केतन फार ट्रायल अँड एरर.
हां. हं. येस.
मग तुझी तेवढी थांबायची तयारी पाहिजे. तुझी फायनान्शियल कंडिशन आहे, तुझ्या घरच्यांची मानसिकता आहे, थांब, स्वतःचा ब्रँड डेव्हलप कर.
हं. हं. हं.
वाईट नाही, बनव ना चहा.
हं. बरोबर.
दोनदा फेल होईल, तिसऱ्यांदा तर भारी बनव.
चहा, वडापाव आज आपल्या गावामध्ये
अरे ते पहिल्यापासून मोठेच आहे,
व आपल्या गावामध्ये फ्रँचायझीवाले वडापाव जे होते ते येऊन कधी गेले कळले नाही.
जप झाले,
पण आपल्या गावातले जे मूळ वडापाववाले आजही थाटात आहे.
चालू आहे.
हां.
क्वालिटी ठेवली ना सर त्यांनी.
हां, हां.
आता एक्स वाय झेड वडापाव आहे आपल्या शिवाजी चौकातला, एक्स वाय झेड जो कोणता असेल तो, जाऊ द्यात मी बोललो पण तरी पण त्याची सुरुवातीला क्वालिटी चांगली होती, नंतर
हां. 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 हं. हां. शरद मामा.
आता एक समजून घे, आपल्या चौकातला एक वडापाव एक्स वाय झेड, सुरुवातीला क्वालिटी दिली, तुफान गर्दी रे, तुफान गिरे, आमचे मुलं अर्धा अर्धा तास उभे राहायचे पार्सल घ्यायला.
हं. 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 बर, बर.
फोन करून सांगायला लागायचे, भाऊ तेवढं काढून ठेवा, आमचे मुलं येतील.
हं.
नंतर त्यांनी क्वालिटी खराब केली सर, गिरेक तुटलं.
हं. हं.
आता पुन्हा क्वालिटी द्यायला लागलं, आता पुन्हा गिरेक गोळा व्हायला लागला.
हं. हं.
हा धंदा क्वालिटीचा आहे सर.
ओके.
तू फ्रँचाईज टाक, स्वतःचा ब्रँड तयार कर, फरक पडत नाही, क्वालिटी दे.
येस.
फक्त एक आहे, फ्रँचायझीत रुपया प्रॉफिट कमी होतो, पण क्वालिटीचं टेन्शन कमी राहतं ना.
ओके. नाही, रिस्क कमी होती थोडी.
हा
ही फ्रँचायझी आणि स्वतःचे गट्स असतील तर लाईफ टाईम चालणार.
Life time. मग तू अजून चार स्वतः फ्रँचायझी, वाईट काय सर?
ओके. ओके. ओके.